नमस्कार, आज आपण तांदळाच्या पिठापासून अगदी झटपट असा होणारा पदार्थ बनवणार आहोत. तर हा कोणता पदार्थ आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे काही भाज्या आहेत त्या चिरून घेतलेल्या आहेत. आता हे जे तांदळाचं पीठ आहे ते एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. त्याचबरोबर आता यामध्ये टाकायचा आहे बारीक रवा. 3 चमचे बारीक रवा यामध्ये मी घातलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तो वापरला तरी देखील चालेल. आता आपण हा रवा आणि तांदूळ व्यवस्थित असं एकजीव मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे.
आता यामध्ये
आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. हे सर्व जिन्नस मिक्स करून झाले की यामध्ये घालायचा आहे लिंबाचा रस. तर अर्ध्या लिंबाचा रस इथे मी वापरणार आहे. जर का तुमच्याकडे लिंबू नसेल तर त्याऐवजी दही वापरलं तरी देखील चालेल. आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि याचं बॅटर बनवून घेऊया. जास्तही पाणी नाही वापरायचं, अगदी गरजेनुसार जसजसं लागत जाईल तसं तसं यामध्ये पाणी ॲड करूया आणि याचं आपल्याला बॅटर बनवून घेऊया. तर पहा, हे जे बॅटर आहे ते आपल्याला जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं बनवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे आपलं मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून झालेलं आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे आणि अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, सोडा घातल्यानंतर हे जे बॅटर आहे ते छान असं सैल झालेलं आहे, फुललेलं आहे. सोडा यामध्ये ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. तर पहा, इथे मी ऑलरेडी अप्पे पॅन आहे तो गरम करायला ठेवला होता. पॅन गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये सर्व साच्यांमध्ये तेल टाकूयात आणि हा पॅन थोडासा हलवून घेऊयात, म्हणजे तेल पूर्ण साच्यामध्ये लागेल. आता तयार केलेलं आपलं जे मिश्रण आहे, जे बॅटर आहे ते सर्व साच्यांमध्ये भरून घेऊयात. तर बघा, बॅटर भरताना साईडने अगोदर आपल्याला भरायचं आहे आणि मग मध्यभागी भरायचं आहे. तर पहा, इथे मी सर्व साच्यांमध्ये हे बॅटर भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि यावरती एक ताट झाकून ठेवूयात. इथे 3 मिनिटे झालेली आहेत. आता आपण यावरचे जे ताट आहे ते काढूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता, आप्पे छान असे फुललेले आहेत. आता आपण हे आप्पे पलटवून घेऊयात. तर पहा, खालच्या साईडने हे आप्पे ब्राऊनसर असे झालेले आहेत. सर्व आप्पे आपण पलटवून घेऊयात. तर पहा, मध्यभागीचे जे आप्पे आहेत ते पटकन असे भाजले जातात, पण साईडचे आप्पे लवकर भाजले जात नाहीत. त्यामुळे आपण आणखीन 2 मिनिटे आप्पे भाजून घेऊयात.
तर पहा, 2 मिनिटांनंतर मी हे साईडचे आप्पे पलटवून घेत आहे. ते देखील खालच्या साईडने अगदी ब्राऊनसर असे गोल्डन कलर येईपर्यंत भाजले गेलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. ताट झाकून ठेवून अगदी 2 ते 3 मिनिट आपण हे आप्पे भाजून घेऊयात. तर पहा, इथे दुसऱ्या साईडने देखील आप्पे छान असे ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून झालेले आहेत. अगदी झटपट आणि इन्स्टंट अशी ही रेसिपी आहे. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही अगदी 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवू शकता. अगदी झटपट असा हा नाश्ता तयार होतो. त्याचबरोबर घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्ये हा नाश्ता तयार होतो. तर पहा, आप्पे छान असे गोल्डन ब्राऊनसर झालेले आहेत. तर इथे तयार आहे आपले इन्स्टंट तांदळाच्या पिठाचे आप्पे. बघू शकता, वरून याला छान अशी जाळी देखील आलेली आहे. याचबरोबर इथे मी बनवलेली आहे शेंगदाण्याची चटणी. तुम्ही इथे खोबऱ्याची चटणी किंवा तुमच्या आवडीनुसार कोणतीही चटणी या आप्प्यासोबत खाऊ शकता. तर बघा, मस्त असे आपले हे आप्पे झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान अशा आणि नवनवीन अशा रेसिपीमध्ये. तर आपल्या चॅनलवरचे इतरही व्हिडिओ आवर्जून बघा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा.